पूर्व विदर्भात पर्यटकांसाठी आकर्षण ठरलेला घोडाझरी तलाव यावर्षी सतत पडणाऱ्या पावसामुळे तलावातील सांडव्याच्या भिंतीला पाणी लागून पाण्याच्या पातळीत वाढ होऊन तलाव ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर असल्याचे दिसून आले आहे. तलावाला फक्त 3 फूट पाण्याची पातळी बाकी असल्यामुळे सर्व पर्यटकांच्या नजरा घोडाझरी ओव्हरफ्लोच्या टप्प्याकडे गेल्या आहेत. सदर तलाव ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणाहून गेलेल्या मोठ्या नाल्यावर बांध बांधून घोडाझरी तलावाची निर्मिती केली. तेव्हापासून नागभीडसह सिंदेवाही तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना सिंचनाची सोय आपोआप उपलब्ध झाली. त्यामुळे त्या परिसरात शेतकरी तेव्हापासून सुजलाम सुफलाम झाले आहेत. संततधार पावसामुळे घोडाझरी तलाव ओव्हरफ्लो होण्यासाठी 3 फूट पाण्याची पातळी गाठून येत्या काही दिवसातच घोडाझरी तलाव ओव्हरफ्लो होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याचे बोलले जात आहे. तसेच घोडाझरी येथील रिसॉर्ट मागील 11 महिन्यांपासून बंद असल्याने विदर्भातून येणाऱ्या पर्यटकांचा हिरमोड होत आहे.